केंद्रात मंत्री असलेल्या narayan rene यांना भाजपने राज्यसभेची उमेदवारी दिलेली नसून त्याऐवजी त्यांना ratnagiri sindhudurg loksbha मतदारसंघातून vinayak raut यांच्या विरोधात रिंगणात उतरवले जाणार आहे. कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभेच्या जागेवर केंद्रीय मंत्री आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायण राणेंना उमेदवारी दिली जाणार असल्याची जोरदार चर्चा आहे. असं झाल्यास कोकणातून भाजपचा narayan rene यांच्या रूपात खासदार निवडून येणे शक्य आहे का? सध्याची राजकीय स्थिती नेमकी कशी आहे? इच्छुक उमेदवार kiran samant यांच्या बाबतीत काय निर्णय होणार? शिवाय 2014 साली विधानसभेत पराभव स्वीकारावा लागल्यानंतर देखील 2024मध्ये narayan rene केंद्रात निवडून जाणार का? याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभेच्या जागेसाठी आता केंद्रीय मंत्री narayan rene यांचं नाव पुढे आलं आहे. त्यामुळे आता उद्योगमंत्री usay samant यांचे थोरले बंधू kiran samant, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची नावे मागे पडली का अशी चर्चा त्यानिमित्तानं रंगली आहे. राणेंच्या नावावर अद्याप शिक्कामोर्तब झालेला नसला तरी कोकणातील या मतदारसंघात राणेंसाठी राजकीय वातावरण किती पोषक आहे यावर चर्चा रंगली तर त्यात वावगं असं काहीच नाही. पण मित्रांनो, किरण सामंतांना लोकसभेची उमेदवारी नाकारल्याचा राणेंना फटका बसणार का? तर मागच्या काही वर्षांमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग हे दोन्ही जिल्हे म्हणजे राणेंचा बालेकिल्ला असं समीकरण होतं. पण सध्या मात्र राणेंची राजकीय ताकद पाहता तसं म्हणता येईल का याबाबत मात्र शंका आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात राणे कुटुंबियांची ताकद असली तरी त्या तुलनेनं ती रत्नागिरी जिल्ह्यात दिसून येत नाही. त्यामुळे महायुतीत इतर लोकप्रतिनिधी त्यांना किती मदत करतात यावर सारी गणितं अवलंबून असणार आहेत. विशेष बाब म्हणजे सामंत बंधूंचा रोल देखील यामध्ये महत्त्वाचा ठरणार आहे. किरण सामंतांना उमेदवारी नाकारल्यास त्याचा परिणाम राणेंच्या मतदारावर होणार का हा फॅक्टर लोकसभा निवडणुकीत महत्त्वाचा ठरेल. दरम्यान या साऱ्यांचा विचार करताना narayan rene यांना सध्याची राजकीय परिस्थिती पोषक आहे असं म्हटल्यास त्यात काहीही वावगं ठरणार नाही. कारण राजकीय दहशतवाद हा मुद्दा उचलून धरणारे dipak kesarkar सध्या महायुतीत आहेत. कुडाळ मालवण या vaibhav naik यांच्या मतदारसंघात nilesh rane आपली राजकीय ताकद आजमावत आहेत. कणकवली देवगडमधून नारायण राणेंचे धाकटे चिरंजीव nitesh rane आमदार आहेत. रत्नागिरी जिल्ह्याचा विचार केल्यास रत्नागिरी, संगमेश्वर आणि चिपळूण या ठिकाणी usay samant, shekhar nikam या महायुतीतील आमदारांचा राणेंना फायदा होईल असं समीकरण सध्या स्थानिक पातळीवर बांधलं जात आहे. पण असं असलं तरी महाविकास आघाडी आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं देखील कंबर कसून जोरदार तयारी केली आहे.
अशातच नारायण राणे यांच्यासमोर विनायक राऊतांचे कडवे आव्हान असणार आहे. कागदावर जरी राजकीय स्थिती राणेंसाठी पोषक वाटत असली तरी शिवसेनेच्या ठाकरे गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊतांचा तळागाळात असलेला दांडगा जनसंपर्क, शिवसेनेतील बंडानंतर देखील ठाकरे गटात न झालेली मोठ्या प्रमाणातील फाटाफूट, राणेंची रिफायनरीच्या बाजूनं असलेली भूमिका, शिवाय 2014च्या विधानसभेतील पराभवानंतर राणेंचा रत्नागिरी जिल्ह्यात कमी झालेला जनसंपर्क, तसेच रत्नागिरी जिल्ह्यात त्यांना महायुतीत असणाऱ्या सामंत बंधूंची मिळणारी साथ, राणे समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये अद्यापि न झालेलं मनोमिलन या बाबी देखील दुर्लक्ष करून चालणार नाहीत. पण या साऱ्यांमध्ये एक गोष्ट मात्र नक्की आहे, कोकणातील यंदाची लोकसभेची निवडणूक रंगतदार, चुरशीची आणि सर्वच राजकीय नेत्यांच्या दृष्टीनं त्यांच्या राजकीय पुण्याईची कसोटी पाहणारी असणार हे नक्की. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.